जिंतूर तालुक्यातील सर्वात मोठी दुसऱ्या नंबरची ग्रामपंचायत म्हणून चारठाणा ग्रामपंचायतीकडे बघितलं जातो. मात्र या ठिकाणी आज दिनांक 8 ऑगस्ट रोजी जिंतूर तालुक्यातील चारठाणा येथील माजी जिल्हा परिषद सदस्य सौ मीनाताई राऊत तसेच काँग्रेस नेते नानासाहेब राऊत व माजी जिल्हा परिषद सदस्य या ठिकाणी अविनाश काळे यासह चारठाणा येथील उपसरपंच व अनेक सदस्य या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. या मंडळीचं या उपोषण करण्याचा नेमकं कारण काय ते बघणार आहोत आपण.
भिकाजी निकाळजे, ग्रामपंचायत चारठाणा सदस्य. अनेक दिवसापासून सरपंच आणि ग्रामसेवक यांची मनमानी कारभारा कंटाळून आज 8/8/2024 रोजी आम्ही उपोषणाचा निर्णय घेतला. ताईच्या नेतृत्वाखाली उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे. दिनांक 21/8/2021 पासून ते आजपर्यंत कुठल्याही ग्रामपंचायत सरपंचांनी सदस्यांना विचारात न घेता मनमानी कारभाराने ठराव पास केलेत, आराखडे बदलले आणि ग्रामसेवकांनी त्यांना सपोर्ट दिलेला आहे. 2024ला ग्रामपंचायतला चौकशी करण्याचे आदेश दिले, माहिती मागितली ग्रामसेवकांना. त्याच्यानंतर जिल्हाधिकारी साहेब परभणी यांना पण 6/5/2024ला चौकशी करण्याचे लेटर दिले आमच्या सगळ्या ग्रामसेवक, उपसरपंच, आपलं ग्रामपंचायत सदस्य यांच्या नेतृत्वाखाली. त्याच्यानंतर पंचायत समिती गटविकास अधिकारी यांना पण 6/5/2024ला लेटर दिलं. मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब गुंशीकर साहेब यांना पण 6/5/2024ला चौकशी करण्याचे तक्रार अर्ज दिले. त्यांनी आमची दखल घेऊन 10/5/2024ला त्यांनी माननीय गट विकास अधिकारी साहेबांना लेटर दिलं की चारठाणासारख्या मोठ्या ग्रामपंचायतला चौकशीचे आदेश द्यावे आणि त्यांचा मान ठेवून गट विकास अधिकारी साहेबांनी 27/5/2024ला श्री जाधव सर, देशमुख सर आणि चव्हाण सर यांची चौकशीसाठी नियुक्ती केली. पण कोणाच्या आशीर्वादाने माहिती नाही, त्यांनी अद्याप आज 8/8/2024 म्हणजे 5 ते 6 महिन्या झाले आदेश काढून सुद्धा चारठाणाला फिरकी पण मारली नाही. हे कोणाच्या आशीर्वादाने रुकायले याची आपण चौकशी करावी.
याबाबत तुम्ही प्रशासनाला विचारणा केली होती का तुम्ही?
आम्ही माहितीचा अधिकार दिलेला आहे 16/5.
नाही, चौकशी अहवाल जी समिती नेमली होती ती त्या समितीनं काम केलं नाही म्हणून वरिष्ठ अधिकारी.
काम केलं नाही. त्यांना प्रश्न विचारल्याच्या नंतर त्यांनी उडवाउडीचे उत्तरं दिले, येऊ आज यायलो, उद्या यायलो. त्याच्यानंतर आम्ही माहितीचा अधिकार टाकला 16/6/2024ला आणि त्याच्या 15-20 दिवसाच्या नंतर चौकशीचे पण ग्रामसेवकांनी सखोल असे म्हणजे समाधानकारक असं काही उत्तर दिलेलं नाही. त्यामुळे आम्ही अपील केली. अपील केल्याच्या नंतर सुद्धा ग्रामसेवक, संबंधित सरपंच, संबंधित BDO साहेब यांनी आम्हाला नोटीस काढून 6 तारखेला हजर राहण्याचं सांगितलं होतं. आम्ही हजर राहिलो, पण अद्याप गटविकास अधिकारी साहेबच हजर राहिले नाही, माननीय ग्रामसेवक साहेब हजर राहिले नाही. म्हणजे कुठल्याही प्रशासनाला केअरफुली असं काही काम करणार, उडवाउडीचे उत्तरं द्यायले.
तुमची मागणी काय मग आता?
आमची मागणी आहे की जोपर्यंत चारठाणासारख्या ग्राम सगळ्या वित्त आयोगापासून तर ग्रामनिधीपर्यंत आणि मागं 2021मध्ये शौचालय पण असेच बिना यादी करता मंजुरी नावं नसताना सुद्धा त्या आमच्या ग्रामपंचायतच्या सरपंचांनी, ग्रामसेवकांनी हस्तगत करून त्यांना निधी उपलब्ध करून दिला त्यांना. तर ह्या सगळ्या सगळ्या विकास कामाची वित्त आयोगाची चौकशी व्हावी अशी आमची प्रशासनाला विनंती आहे.
हम करे सो कायदा ह्याप्रमाणे चारठाणा येथील ग्रामपंचायतचे सरपंच यांनी गेले 2021 पासून स्वतःचाच मनमानी कारभार ग्रामपंचायतमध्ये चालवला आहे. आजपर्यंत जी काही ग्रामपंचायतमध्ये विकास कामे आली, विकास निधी आलाय, यामधून याच्यामध्ये कोणती कामे झाली याची अद्यापही कोणालाच माहिती नाही. आणि माहितीच्या अधिकाराखाली आम्ही माहितीसुद्धा मागवली. ग्रामसेवकांना माहितीचा अधिकाराखाली पत्र दिलं होतं की आजपर्यंत झालेल्या कामांची यादी द्या आणि हा निधी कुठे खर्च केला याची सुद्धा आम्हाला माहिती हवी होती. पण सरळ ग्रामसेवकांनी आम्हाला एकच उत्तर दिलं की माझ्याकडे याची कोणतीच माहिती नाही आणि यावरती मी काही आपल्याला माहिती देऊ शकत नाही, असं त्यांनी आम्हाला लेखी पत्र दिलेलं आहे. मग हे जर ग्रामसेवक प्रशासनमध्ये जर अशी चौकशी होत असेल, असं आम्हाला जर उत्तरं दिली असेल, तर मला तरी वाटते कुठंतरी लक्ष घालून यामध्ये आम्ही मुख्य 3 चौकशीच्या आदेश द्या असं विचारलं होतं. यामध्ये जी काही आजपर्यंत 15 वित्त आलेला आहे याच्यामधून जी काही कामे झाली त्याची माहिती मागितली होती. तसेच जो काही ग्रामनिधी असतो, हा ग्रामनिधी कुठे खर्च केला, याच्यामधून कोणती कामे झाली, याची सुद्धा आम्हाला माहिती भेटली नाही. तसेच जे बेसलाईनमध्ये कार्यक्रम झालेले आहेत, ती बेसलाईन ह्यामध्ये जे शौचालयामध्ये जे कामं केली याची सुद्धा आम्हाला माहिती अजूनही भेटलेली नाही. यामध्ये कुठे निधी खर्च झालेला आहे, ती सखोल कारवाई झालीच पाहिजे. आणि आजपर्यंतची ही उत्तरं आम्हाला मिळाल्यामुळे आम्हाला आज लोकशाही मार्गाने हे काम आज उपोषणाला बसावं लागलं. आणि जर यानंतरही जर याच्यावरती कोणती कारवाई झाली नाही तर आम्ही नक्कीच जास्त मोठ्या संख्येने हे उपोषण 14 ऑगस्टपासून परत सुरू करणार अशी अपेक्षा आहे. आणि यामध्ये जास्तीत जास्त प्रशासन लक्ष घालून चौकशीचे आदेश देतील. मला वाटतं ज्यावेळी आम्ही आयुक्तांना लेटर दिलं, त्यांनी 10/5ला आदेशसुद्धा काढले की चारठाणा ग्रामपंचायतची सखोल चौकशी करा, पण तरीही यावर चौकशी झाली नाही. आणि यावरती कोणाचा राजकीय वरदहस्त आहे हे आम्हाला हा सुद्धा कळायला पाहिजे की यामध्ये कोणी याच्यावरती वरदहस्त ठेवलेला आहे. आणि जे काय अधिकारी आहे जे आजपर्यंतही ग्रामपंचायतमध्ये फिरकले नाही आणि कोणत्याही पद्धतीची चौकशी केलेली नाही. आजपर्यंत जे बेसलाईनची कामं झालेली आहेत, हा निधी कुठे खर्च केला, कुठे लावण्यात आला, याची विभागीय चौकशी झालीच पाहिजे, ही आमची सर्वप्रथम मागणी आहे. नाही चौकशी झाली आणि नाही जर काही आदेश निघाले तर परत 14 ऑगस्टला आम्ही उपोषणाला, आमरण उपोषणाला बसणार.
करता हे असे रेखरेख उचलले ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे सुशोभीकरण 5 लाख 5 लाख 8 लाख उचलले. त्याच्यानंतर पाणी पुरवठ्याचे जे 1,500 प्रमाणे 10 लाख रुपयाचे बजेट होतं ते खर्च केलं BDO साहेबाच्या परवानगी नसताना. SBM बेसलाईनमध्ये पैसे वाटप केले, म्हणजे नावं नसणाऱ्याला. आणि जलजीवनमध्ये हे झाल्यानंतर जी नळ जोडणी होती ती 15 रुपयामधून केली. तर ते त्याचं काही त्याचे नावं जर मागितलं, नावं
जलजीवनमध्ये तरतूद असते ना, ते नळ कनेक्शन देण्याचे पैसे
इकडून केल्यावर तिकडे कमी केले ना, पण नाही लोकांनी घेतलं.
एस्टिमेट स्ट्रीट लाईट आणि दिवाबत्ती
घेतलं
9-10 लाख रुपये घेतलं घेतलं घेतलं.
घेतलं
20 तारखेपर्यंत नाही हो साहेब, 14 तारखे एवढं तर सहकार्य करा आता.
8 ऑगस्ट रोजी आपल्या या ठिकाणी ग्रामपंचायत चारठाणा येथील उपसरपंच, सन्मान्य ग्रामपंचायत सदस्य तथा जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या मीनाताई राऊत मॅडम यांच्या समक्ष आम्ही त्यांनी जे मुद्दे उपस्थित केले होते या मुद्द्याच्या अनुषंगानं दिनांक 18 ऑगस्टपर्यंत आमच्या चौघाचं या ठिकाणी पथक स्थापन केलेले आहे. मी ढोणेसाहेब, जाधवसाहेब आणि शाखा अभियंता चव्हाण साहेब संयुक्त समितीमार्फत आम्ही 18 तारखेपर्यंत चौकशी करून सखोल अशी चौकशीचा अहवाल देण्यात येईल. त्याप्रमाणे माननीय BDO साहेब पुढील कारवाई योग्य ते करतील.
आज रोजी सकाळपासून आम्ही इथे उपोषणाला बसलाय की चारठाणा येथील सरपंच यांनी जो काही ग्रामपंचायतमध्ये भ्रष्टाचार केला आहे याची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, हे त्याबद्दल आम्ही इथे उपोषणाला बसलो होतो. आत्ताच BDO साहेबांनी आम्हाला अहवाल आणून म्हणजे त्यांनी एवढेच सांगितले की येत्या 18 तारखेपर्यंत आम्ही आमचे अधिकारी लावून याची चौकशी करणार आहे आणि ह्या चौकशीचा अहवाल देऊन त्याच्यानंतर BDO साहेब याच्यावर चांगल्या पद्धतीने कारवाई करतील. जर ही कारवाई झाली नाही तर यापेक्षाही तीव्र असं आंदोलन आम्ही यापुढे करू. जोपर्यंत आमच्या गावातील प्रत्येक गावकऱ्याला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही यामागे राहून नक्कीच चांगल्या पद्धतीने परत उपोषण करू. आणि त्यांनी जे आज दिलेल्या अहवालाबद्दल त्यांचे सुद्धा धन्यवाद आम्ही मानू की त्यांनी जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने यामध्ये कामं करावे.
जिंतूर पंचायत समिती कार्यालय परिसरामध्ये या ठिकाणी चारठाणा येथील माजी जिल्हा परिषद सदस्य मीनाताई राऊत तसेच काँग्रेस नेते नानासाहेब राऊत, गणेश काजळे भाऊ तसेच अविनाश काळेसाहेब यासह चारठाणा येथील उपसरपंच व अनेक सदस्य मंडळी या ठिकाणी आपण बघू शकता उपोषणाला बसलेली आहे. या ठिकाणी चारठाणा येथील सरपंच आणि ग्रामसेवक यांच्या वतीने वित्त आयोगातील कामातील अनेक भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत या ठिकाणी त्यांनी उपोषण सुरू केलेले आहे. दरम्यान मागील 2021 साली जे की चारठाणा येथील वित्त आयोगाच्या कामातून 1 लाख 1.75 कोटीच्या जवळपास या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे. तसेच स्वच्छता आणि इतर विविध कामामध्ये भ्रष्टाचार झालेला असल्याचा आरोप त्यांचं म्हणणं आहे. तसेच यापूर्वी या मंडळीने ग्रामसेवकांना देखील विविध मार्गाने विचारणा केली असता त्यांनी देखील उडवाउडीचे उत्तर दिले असल्याचा यांचा आरोप आहे. दरम्यान या ठिकाणी चारठाणा येथे मागील 3 वर्षापासून विविध क्षेत्रामध्ये विविध प्रकारचा भ्रष्टाचाराने कळस गाठला असल्याचा आरोप करत या ठिकाणी ही मंडळी बसलेली आहे. त्यामुळे यांची एकच मागणी आहे की जोपर्यंत प्रशासन विभागीय स्तरावर सर्व कामाची चौकशी करत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नसल्याचा पावित्र्य त्यांनी घेतलेला आहे. दरम्यान या ठिकाणी आता पुढील भाग हाच आहे की शासन प्रशासन यांच्या मागणीकडे कसं लक्ष देतो आणि या भ्रष्टाचाराची चौकशी कधी होते याकडे आता जिंतूरसह संपूर्ण परभणी जिल्ह्याचे लक्ष लागलेले आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.